ते भारतीय जनता पक्ष निवडणुकीच्या मार्गानं, सरळ लोकशाहीच्या मार्गानं कोणती निवडणूक जिंकू शकणार नाही, जिंकू शकत नाही. ईव्हीएम हटी, बीजेपी गई. ईव्हीएम है तो मोदी है. आपण काल पाहिलं असेल, दोन गोष्टी या देशात अत्यंत भयंकर पद्धतीने घडल्या, ज्या या देशाच्या लोकशाहीला आणि परंपरेला अत्यंत कलंकित करणाऱ्या आहेत. चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत आप आणि काँग्रेसचं पूर्ण बहुमत असताना 20 आणि आप आणि बीजेपी मला वाटतं 14 आणि मतदान हे आप आणि काँग्रेसच्या युतीच्या बाजूने झालेलं आहे 20 नगरसेवकांचं. तरीही त्या पीठासीन अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसवलेल्या व्यक्तीनं 8 मतं बाद करून टाकली, अवैध केली. 8 मतं, लक्षात घ्या. ज्या पद्धतीने ते राहुल नार्वेकरांनी आमचे आमदार अपात्र ठरवले ना, त्याच पद्धतीनं तोच फॉर्म्युला, तोच पॅटर्न, 8 मतं बाद केली आणि विजयी होत असलेल्या काँग्रेस आप युतीच्या महापौराला पराभूत दाखवून बीजेपीच्या उमेदवाराला महापौर केला. हा चंदीगड पॅटर्न लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षाने आणलेला आहे. आम्ही आतापर्यंत सीतेचं अपहरण रावणाने केलं हे वाचून आणि ऐकून होतो रामायणामध्ये, की सीतेला रावणानं पळवलं, पवित्र सीतेला. पण चंदीगडमध्ये लोकशाही रूपी पवित्र सीतेचं अपहरण तथाकथित रामभक्तांनीच केलं. रामभक्तांनी सीतेचं अपहरण केलं लोकशाही रूपी, या देशाने पाहिलं. हा चंदीगड पॅटर्न हे 2024च्या निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा वापरणार आहे अशा प्रकारे. दुसरा अत्यंत गंभीर मुद्दा आहे ईव्हीएम. ईव्हीएम जे चाललंय ना विरोधी.